जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पावसामुळे टोमॅटोची आवक साधारण सहा ते सात हजार क्रेटची झाली. टोमॅटोचे बाजारभाव साऊ या व्हरायटीला तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळाला. मेघदूत त्याचबरोबर आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला दोनशे ते तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पावसामुळे टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली. बाजारभाव देखील गावठी टोमॅटो वगळता इतर व्हरायटीला बाजारभाव कमी झाल्याचं पाहायला मिळालं. साधारण शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्यामध्ये गावठी टोमॅटोला तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपयापर्यंत, एखादं वक्कल चारशे पन्नास रुपयापर्यंत देखील गेलं. पावसामुळे टोमॅटोची तोडणी झाली नाही, शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत. त्यामुळे टोमॅटोची आवक घटल्याचं व्यापारी बांधवांनी सांगितलेलं आहे. सध्या पावसाळा जोरात आहे, त्यामुळे टोमॅटो तोडणीवर परिणाम होतोय. बागांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव होतोय. प्रामुख्याने काळे डाग, तिरंगा अशा प्रकारचे व्हायरस येत आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये टोमॅटोच्या बागा बहुतांशी जे जुन्या बागा उलगत आलेल्या आहेत. नवीन बागांवर या पावसाचा अधिक प्रमाणामध्ये परिणाम होतोय. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय टोमॅटोला बाजारभाव?
आज बाजार आहेत भारी माल आहेत तीनशे साडेतीनशे रुपये.
साऊ,
साऊ पण असेच विकते अडीचशे तीनशे रुपये.
मेघदूत,
मेघदूत तीनशे रुपये.
आर्यमान
आर्यमान कमी विकतात, आर्यमानचे माल जरा जुने झालेले आहेत.
एकशे आठ.
एकशे आठ आहे चांगले, तीनशे रुपयापर्यंत आहे एकशे आठ.
काय नवीन व्हरायटी?
नवीन व्हरायटी एकशे आठच आहे सध्या तरी. थोडंसं
काय शेतकरी बांधवांना काय सूचना?
माल निवडून आणले पाहिजे शेतकरी बांधवांनी. पाऊस चालू आहे, कसे माल थोडेफार खराब येत आहेत, माल निवडून आले पाहिजे.
साधारण किती आवक झाली असेल आज?
आज आवक कमी होती.
नमस्कार नमस्कार.
आज काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो आज दीडशे ते अडीचशे.
दीडशे ते अडीचशे, तीनशे साडेतीनशे नाही,
हो. साव आहे चारशे रुपये.
साऊ चारशे रुपये आहे.
हो.
आता तुम्ही ही काय भाव घेताय?
याचं नाही समजा काय, हे सव्वाशे दीडशे रुपये जातात. या मालानं काय झाले, पावसाने असे स्पॉट आले.
अच्छा, स्पॉट आले तर मग गिराईक नाही पुढे.
हम्म, जे चांगले माल आहे ते अडीचशे रुपयापर्यंत आहे.
मग आता हे सेल होतील की नाही?
होतील.